सीमा अर्णवला म्हणते, तू मला आपलासा वाटलास आणि आता मला तुला गमवायचं नाही. सीमा बोलता बोलता रडू लागली. अर्णवने तिचे अश्रू पुसले आणि तिचा चेहरा वर केला आणि तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं. मग गुडघ्यावर बसत म्हणाला, मिस फारुकी, आपण अर्णव सीमा मेहरा व्हाल का? ह्या रोमॅन्टिक माणसासोबत आयुष्यभर राहायला तयार आहात का? सीमाने अर्णवकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग हलक्याशा होकारात मान हलवली. अर्णवने तिला घट्ट मिठीत घेतलं. I love you Arnav. Seema मिठीतच म्हणाली. Love you too. अर्णवनेही तिला मिठीत घेत उत्तर दिलं आणि अचानक सीमा त्याच्यापासून अलग होऊन त्याच्या ओठांवर स्वतःचे ओठ ठेवते. अर्णव काही समजून घेण्याच्या आधीच सीमा कॅम्पच्या रूमकडे पळून गेली. अर्णवच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आपल्याला माझं गाणं कसं वाटलं? म्हणजे? साहिल थोडं अडखळतच इकडे निशालीकडे म्हणाला. निशाली हलकंसं हसत म्हणाली, चांगलं होतं, पण कोणासाठी होतं? तुम्हाला माहीत नाही? नाही. खरंच? तो सॉन्ग मिनालीसाठी होता, तिला मी आवडतो, साहिल म्हणाला. निशालीने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहिलं. असं का घुरून पाहतेय? पाहते की लोक किती उद्धट असतात. कोणीतरी उद्धटपणा केला का तुमच्याशी? सांगाच त्याला चांगलाच धडा शिकवतो. बस तेच करा तुम्ही. जे खरंच करायला हवं ते काही होत नाही, फक्त फालतूच्या गोष्टी. कसल्या फालतू गोष्टी बोललो मी? काही नाही, मीच वेडी आहे, असं बोलून निशाली पुढे निघाली. तेवढ्यात साहिलने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं. जे मनात आहे ते ओठांवर सांगू शकत नाही ना तुम्ही? आणि एक मी आहे ज्याने ते सगळं मित्रांसमोर बोलून टाकलं. तुम्हीही बोला. Sahil, I love you. Please. जाऊ द्या, इतक्यात नाही. आधी ते तीन शब्द, मग जा. साहिल प्लीज. निशालीचा चेहरा लाजून लाल झाला होता. साहिल तिची ही अवस्था पाहून हळूहळू हसत होता. ठीक आहे, मग किस तरी देऊन जा, साहिल म्हणाला. तर निशालीने मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. साहिल हसत हसत तिच्याकडे बघत म्हणाला, किस पाहिजे? डोळे बंद करा. का? किस पाहिजे ना की नकोय? तर मग करा. ओके. साहिल डोळे बंद करून हसत होता. निशाली हळूच त्याच्याजवळ गेली. त्याच्या कानाजवळ जाऊन म्हणाली, I love you पागल. इतकं बोलून निशाली कॅम्पच्या दिशेने पळाली. साहिलने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. माझी थट्टा केलीस? हे काही बरोबर नाही. आणि आपल्या I love यूचं उत्तर तरी ऐकून जा. उत्तर मला माहीत आहे, निशाली म्हणत रूमकडे चालती झाली. साहिलच्या ओठांवर एक गोड हसू आलं. आजी कुठे आहात? आम्ही आलो, अर्णव घरात येत मोठ्याने हाक मारत म्हणाला, जिथे सुरेखा आजी किचनमध्ये काहीतरी करत होत्या. आले का रे माझे लाडके? सुरेखा आजी अर्णव आणि निशालीचा आवाज ऐकून बाहेर आल्या. नमस्कार आजी, निशाली आणि अर्णव सुरेखाजींच्या गळ्यात पडत म्हणाले. देव नेहमी आनंदात ठेवो तुम्हा दोघांना, सुरेखाजी प्रेमाने त्यांच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाल्या. आम्ही तुम्हाला खूप मिस केला आजी, निशाली सुरेखाजींच्या गळ्यात हात टाकत म्हणाली.
ताई, असं खोटं तरी बोलू नका. तिथं तर आरामात फिरत होती आणि इथे येऊन सांगते की आजीला मिस केलं. खरं तर मीच मिस केलं तुला आजी. अर्णव निशालीचा हात सुरेखाजींच्या गळ्यातून काढत म्हणाला. हो का? किती मिस केलं तेही माहिती आहे. तिथं तर तू. निशाली पुढे काही बोलणार तेवढ्यात अर्णवने तिच्या तोंडावर हात ठेवला. ताई थकली आहे, तुम्ही आराम करा. अर्णव डोळ्यांनी इशारा करत म्हणाला. हो थकलीच आहे. अर्णव, माझी बॅग रूममध्ये ठेव. निशाली बोलून रूममध्ये निघून गेली. अर्णवने रागात तिच्याकडे पाहिलं आणि मग बॅग उचलली. आजी खूप भूक लागली आहे, मी लगेच येतो. तुम्ही प्लीज काहीतरी बनवा, अर्णव म्हणाला. हो हो, ये, मी जेवण वाढते, सुरेखाजी म्हणाल्या. अर्णव बॅग घेऊन निशालीच्या रूमकडे गेला आणि सुरेखाजी हसत पुन्हा किचनमध्ये गेल्या. ताई, this is not fair. तुम्ही असं करणार म्हणजे? आजीपासून काही लपवायचं म्हणून इतका मोठा बॅग उचलवला? हो, कारण तुला ब्लॅकमेल करण्याचे चान्सेस फार कमी असतात. आज मिळाला तर सोडणार का? बरं आहे, सगळ्यांची वेळ येते. मी पण आजीच्या मदतीने तुझ्यासाठी एखादा बंदर शोधेन. मग माझे सगळे बदला पूर्ण होईल. Just wait and watch. Arnav असं बोलून बाहेर निघून गेला. निशालीच्या चेहऱ्यावर साहिलचा विचार करत हसू उमटलं. थोड्या वेळाने जेवण झाल्यावर निशाली अर्णव आणि सुरेखा आजींचे पाय दबवत होते. आजी, मी विचार करत होतो तुमच्यावर खूप जबाबदारी आहे, ती थोडी कमी करूया. असं कसं? सुरेखा आजी अर्णवकडे हसत म्हणाल्या. म्हणजे असं की हे माझं शेवटचं वर्ष आहे. आता मी बिझनेसकडे जास्त लक्ष देऊ शकतो आणि मग लग्न करून तुमच्यासाठी सून घेऊन येईन. निशालीच्या लग्नानंतर तुम्ही एकट्याच होणार ना? अरे यात माझं नाव कुठून आलं? मला अजून लग्नाची इतकी घाई नाही. मी पण माझ्या वहिनीकडून थोडी सेवा करून घेईन, मगच लग्न करीन. निशाली अर्णवचं बोलणं तोडत म्हणाली. आजी, माझं ऐका. लग्नानंतर माझ्या बायकोकडून कोणतंही काम करून घेतलं तर खबरदार. माझी बायको फक्त आजीची सेवा करेल. कोण आहे ती? सुरेखा आजी अर्णवकडे पाहत म्हणाल्या. कोण? आजी, तीच जिची इतकी वेळेपासून तू वकिली करत आहेस, सुरेखा आजी म्हणाल्या. तर अर्णव त्यांना साईड हग करत हसला. तुम्ही खरंच खूप छान आहात. तुम्ही तर माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट ओळखता. हो, कारण मी तुझी सुरेखाजी आहे. आता लवकर नाव सांग, म्हणजे आम्ही लगेच नाते घेऊन जाऊ. आजी, तिचं नाव सीमा आहे. खूप सुंदर आहे, मनानेही खूप स्वच्छ. तिलाही मी आवडतो आणि मलाही ती खूप आवडते. पण ती अनाथ आहे, तिचं कोणीच नाही. आतापासून ती एकटी कुठे आहे? माझा नातू तिच्यासोबत आहे ना. उद्या तिला घेऊन ये, आपल्या सुनेला भेटूया. सुरेखा आजी असं म्हणाल्या तर अर्णव लगेच त्यांच्या गळ्यात पडला.
अर्णव, मला खूप भीती वाटते. तुझ्या आजींना मी आवडेल ना? म्हणजे त्या जास्त रागीट तर नाही आहेत? सीमा, घाबरू नकोस. आजी खूप छान आहेत. त्या तुला नक्कीच आवडतील. खरंच ना? सीमा, अर्णवने तुला खोटा दिलासा दिलाय. मी आजींना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. त्यांना राग पटकन येतो आणि जर कोणीतरी त्यांना आवडलं नाही तर मग अजब गजबच होतं. साहिल, त्यांना इम्प्रेस करण्याचा काहीतरी उपाय नाही का? उपाय आहे, पण तू तो करू शकणार नाहीस. तू सांग तरी, मी सगळं करेन आजीला खुश करण्यासाठी. ठीक आहे, तर ऐक. आजींना आजकालची मॉडर्न सून हवी आहे. त्यांना हिपहॉप गाणी आवडतात. म्हणजे साधं सांगायचं तर आजी म्हणजे अगदी रॉक आहेत. फक्त त्यांच्या आवडीनुसार वाग. आजी स्वतः तुला आवडून घेतील. पण निशाली तर मॉडर्न नाही. विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नसेल ठेवायचा तर नको. मी तर तुझा बेस्ट फ्रेंड आहे म्हणून सांगितलं, बाकी तुझी मर्जी. सॉरी साहिल, मी तुझ्या सगळ्या गोष्टी फॉलो करेन. Okay, thank you. आता लवकर तयार हो, आपण घराकडे निघूया. वेळेत पोहोच, आजींना उशीर जास्त आवडत नाही. साहिल म्हणाला आणि अर्णवकडे बघून एक डोळा मारला. अर्णवच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. नमस्कार आजी. साहिल आणि अर्णव समोर बसलेल्या सुरेखा आजींच्या गळ्यात पडले. देव तुम्हाला नेहमी सुखी ठेव. सुरेखा आजी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. हाय दादी, मागून सीमा म्हणाली. सुरेखा आजींचं लक्ष मागे उभ्या सीमाकडे गेलं. ती शॉर्ट ड्रेसमध्ये होती. अर्णव आणि साहिलचे डोळे विस्फारले गेले. निशालीसुद्धा आश्चर्यचकित झाली, कारण तिने सीमाला नेहमी सूटमध्येच पाहिलं होतं. सीमा, तू असं? निशाली सीमाकडे पाहून म्हणाली. असं म्हणजे चांगली नाही वाटते का? नाही, तसं काही नाही, मी फक्त. आजी, मला माहीत आहे तुम्ही अगदी रॉक आहात. मलाही रॉक म्युझिक आवडतं. मी तुम्हाला एक गाणं ऐकवते. सीमा इतकं बोलून सुरेखा आजींचा हात धरून गाण्यावर नाचायला लागली. अर्णव, निशाली, साहिल तिघेही एकमेकांकडे बघून हसायला लागले. तेवढ्यात सुरेखा आजीने आपला हात सीमाच्या हातातून सोडवून घेतला आणि बाजूला होऊ लागल्या. हे सगळं काय आहे? सुरेखा आजी रागात म्हणाल्या तर सीमा तिथंच थांबली. साहिल, अर्णव आणि निशालीही घाबरले. अर्णव, हीच आहे तुझी पसंती? सुरेखा आजी म्हणाल्या तर सीमाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आजी, तुम्ही चुकीचं समजताय. अर्णव सीमाकडे बघत म्हणाला. काय चूक आणि काय बरोबर आहे ते मला शिकवू नकोस. आणि ज्याने हिला हे असलं काही करायला सांगितलंय त्याने समोर ये. सुरेखा आजीने सीमाच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं तर सीमा आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. हो, मला माहीत आहे, या लोकांनीच तुला हे सगळं करायला सांगितलं असेल, असं म्हणत सुरेखा आजीने सीमाकडे पाहिलं तर सीमाने मान हलवत होकार दिला.
कोण म्हणाला तुला? सुरेखाजी विचारू लागल्या. तेव्हा साहिल अर्णवच्या मागे लपायला लागला. अर्णवने साहिलला पुढे करत म्हणाला, आजी, हा सगळा याचाच प्लॅन होता. यानेच सीमाला हे सगळं करायला सांगितलं. मग तू नकार का दिला नाहीस? हो हो, आता सांग, सगळी चूक फक्त माझीच होती का आजी? साहिल म्हणाला. कोणाची चूक आहे कोणाची नाही ते सगळ्यांना मी सांगते. दोघंही जा आणि बाहेरून काही सामान घेऊन या. आणि बाळा, तू माझ्यासोबत चल, असं म्हणून सुरेखा आजीने सीमाच्या डोक्यावर हात ठेवला. सीमा रागाने अर्णवकडे कटाक्ष टाकून सुरेखा आजींसोबत त्यांच्या खोलीकडे गेली. म्हटलं होतं तुला हे सगळं नको करू, पण तुला तर तुझंच करायचं होतं. आता अनुभव घे नीट, अर्णव साहिलकडे रागाने म्हणाला. बरं, म्हणजे आता सगळी चूक माझीच झाली का? साहिल म्हणाला. अर्णव त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि गाडीच्या दिशेने निघून गेला. साहिलही त्याच्याबरोबर गेला. Thank you आजी, तुम्ही मला चुकीचा समजला नाही. मी तशी नाही आहे, फक्त तुम्हाला इम्प्रेस करायच्या नादात असं झालं. काही हरकत नाही बाळा, पण पुढच्या वेळी लक्षात ठेव, कधीही कोणासाठी स्वतःला बदलू नकोस. तू जशी आहेस तशीच खूप गोड आहेस आणि सूटमध्ये तर अजूनच गोड दिसतेस. तुम्ही खरंच खूप छान आहात आजी, अर्णव बरोबरच म्हणतो. माझं तर कुणीच नव्हतं, एकदम अनाथासारखीच मोठी झाले मी. सीमा सुरेखा आजींच्या गळ्यात पडून म्हणाली, पुढच्या वेळी असं बोलू नकोस. तूही निशालीसारखीच माझी आहेस. मी अर्णव आणि तुझ्या लग्नाची तयारी सुरू करू का बाळा? तुझी हो असेल तर? आजी, अर्णव माझ्यासाठी सर्व काही आहे आणि आता तर तुम्ही सगळेही माझे आहात. करा ना लग्न, माझं हो आहे. ठीक आहे मग, याच शुक्रवारी तुमचं लग्न करून घेतो, सुरेखाजी म्हणाल्या. निशाली सीमाला साईड हग करत म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन्स होणारी वहिनी. Thank you माझी गोंडस नणंद, सीमा निशालीला मिठी मारत म्हणाली. कसल्या शुभेच्छा दिल्या जात आहेत ते आम्हालाही सांगा ना, साहिल मागून निशालीकडे पाहत म्हणाला. निशालीच्या चेहऱ्यावर स्मित आलं. अर्णव आणि सीमाचं लग्न याच शुक्रवारी करत आहेत आजी. काय, इतक्या लवकर? अर्णव अचानक बोलला. आजी, वाटतं अर्णवला इतकी घाई नकोय, निशाली म्हणाली. अर्णव मध्येच बोलला, अशी काही गोष्ट नाही, मी तयार आहे, असं म्हणतात सगळे हसले आणि अर्णव लाजला. अर्णव, सीमाला तिच्या मैत्रिणीकडे सोडून ये, सुरेखाजी म्हणाल्या. सीमा सगळ्यांना भेटून अर्णवसोबत निघाली. सीमा, तू इथे एकटी राहणार का? मिनाली कुठे आहे? अर्णव विचारू लागला. ती तिच्या आत्याकडे गेली आहे, उद्यापर्यंत येईल. तू आत ये ना.
नाही सीमा, तू जा, मी निघतो. अरे एक कप कॉफी तरी पिऊन जा, फक्त 10 मिनिट. अच्छा, अर्णव म्हणाला. सीमा अर्णवसाठी कॉफी बनवायला लागली. थोड्या वेळाने तिने अर्णवकडे कॉफी दिली. कॉफी पिल्यावर अर्णव म्हणाला, चला मी निघतो. सीमा म्हणते, मला एकटं राहायला भीती वाटते, प्लीज आज इथेच थांब ना. अर्णव म्हणतो, मी कसं थांबू? माझा अर्थ लोक काहीतरी वेगळंच समजतील. मला लोकांपासून काही घेणं देणं नाही आहे, मला फक्त तुझ्याशी घेणं देणं आहे. आणि आता आपलं लग्न होणारच आहे, आपण एकत्र राहू शकतो. मी मुलगी असून तुला सांगते आणि तू घाबरत आहेस. अर्णव कुणालाही घाबरत नाही. अर्णव तिचा हात पकडून जवळ घेतो. तेवढ्यात सीमा तिचे ओठ अर्णवच्या ओठांवर ठेवते. दोघेही एकमेकांमध्ये हरवलेले असतात. पण अर्णव तिला अलग करत म्हणतो, हे चुकीचं आहे अजून सगळं. सीमा म्हणते, अर्णव जे घडतंय त्याला घडू दे. आज नाही तर उद्या मी तुझी बायको होणारच आहे आणि एवढी रोमॅन्टिक बायको तुला नाही मिळणार, पण तू मात्र खूप अनरोमॅन्टिक आहेस. सीमा त्याचा हात आपल्या कमरेवर ठेवत म्हणते, आता दाखवतो तुला किती रोमॅन्टिक आहे अर्णव. अर्णव तिच्या ओठांवर ओठ ठेवतो. तिला उचलून बेडकडे नेतो. सुरेखा आजी, अचानक अर्णवचं लग्न ठरवलंय म्हणे, म्हणजे आधी आम्हाला सांगणं गरजेचंही वाटलं नाही. आम्ही काही त्याचे आप्त नाही का? अर्णव तर आधीपासूनच दूर होता, पण तुम्हीही आम्हाला जवळ केलं नाही. अशी काही गोष्ट नाही यशोदा, फक्त मुलांच्या आनंदातच आपला आनंद आहे. दोघं एकमेकांना पसंत करतात म्हणून विचार केला की आनंदाच्या गोष्टीत उशीर कशाला करायचा, म्हणूनच लग्न ठरवलं. आणि तुम्ही तर आपलेच आहात म्हणून बोलावलं. आता काही तक्रारी असतील तर विसरा आणि तयारीला हातभार लावा. अवश्य सुरेखाजी, आता सगळी जबाबदारी माझी. पण हो, माझी सून कुठे आहे पाहून येते. ती कुठल्याशा मैत्रिणीकडे गेली आहे, लवकरच येईल लग्नासाठी. ठीक आहे, मी सगळ्या तयारी बघते. माझ्या मुलाच्या लग्नात काही कमी पडायला नको. तेवढ्यात यशोदाची नजर बाहेरून येणाऱ्या अर्णववर जाते. अर्णव तिला बघून दुर्लक्ष करत पुढे जातो. तुझ्या काकूकडून विचारपूस करणार नाहीस का? अर्णव, काकूला नमस्कार नाही करणार? अर्णव जबरदस्ती हसत म्हणतो, नमस्कार काकू, कसे आहात? काका आले नाहीत? काका बाहेर गेले आहेत म्हणून येऊ शकले नाहीत, पण मी आहे ना. अर्णव मनात म्हणतो, काश तुम्हीही आले नसते. जबरदस्तीने पुन्हा हसून म्हणतो, ठीक आहे, निघतो मी आता, मला पण लग्नासाठी तयार व्हायचं आहे. हो हो, जा तयार हो, पाहुणे येऊ लागलेत, यशोदा म्हणाली. अर्णव आपल्या खोलीकडे निघून गेला. सगळ्या तयारी पूर्ण झालेल्या होत्या. पाहुणेही पोहोचले होते. सुरेखाजी आणि यशोदा पाहुण्यांच्या स्वागतात गुंतलेल्या होत्या. अर्णवही तयार होऊन गार्डनमध्ये आला. त्याला पाहून सुरेखाजी जवळ गेल्या. खूपच देखणा दिसतोय माझा नातू.
यशोदा, मिरच्या घेऊन ये, नजर लागायला नको. मग त्या अर्णवसोबत स्टेजवर गेल्या. अर्णवच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता, पण अर्णवचं लक्ष मात्र दरवाजाकडे होतं, जिथे तो सीमा येण्याची वाट पाहत होता. तुझं असं दरवाजाकडे बघणं उपयोगाचं नाहीये, येईलच ती, रस्त्यात असेल, साहिल त्याच्याकडे पाहत म्हणाला. अर्णव हसतो. तेवढ्यात पोलिसांचा सायरन वाजते. सगळ्यांचे लक्ष त्या दिशेने जाते. जीपमधून एक इन्स्पेक्टर उतरतो आणि अर्णवकडे जातो. मिस्टर अर्णव मेहरा, तुम्हीच आहात? हो, मीच आहे. तुम्हाला अटक करण्यात येते. पण का? अर्णवने काय केलंय? साहिल आणि सगळे आश्चर्यचकित होऊन विचारतात. अर्णव मेहरावर बलात्काराचा आरोप आहे. हे खोटं आहे. माझा अर्णव असं काही करूच शकत नाही, सुरेखाजी अर्णवचा हात पकडत म्हणतात. मी केलाय हा आरोप, सीमा बाहेरून येत म्हणते. सगळे आश्चर्यचकित होऊन सीमाकडे पाहू लागतात. अर्णवही तिच्याकडे बघतच राहतो. सुरेखाजी तिच्याकडे बघत म्हणतात, सीमा, माझं बाळ, हे तू कसलं घाणेरडे आरोप लावत आहेस? आणि तुम्हा दोघांना एकमेकांची पसंती होती म्हणूनच तर आजच्या लग्नासाठी सगळ्यांना बोलावलं होतं. आजवर आपल्या खानदानात असं काही घडलं नाही आणि मला माझ्या संस्कारांवर पूर्ण विश्वास आहे, सुरेखाजी व्यथित होत बोलल्या. आजी, हे सगळं तुम्ही तुमच्या नातवाच्या गुन्ह्यांना झाकण्यासाठी बोलत आहात. तुमच्याकडे पैसे आहेत याचा अर्थ असा नाही की माझ्यावर दबाव टाकाल. आणि मी कधीही या लग्नाला होकार दिला नव्हता. उलट मी तर विचार करत होते की तुम्ही कशी आजी आहात, जी माझं दुःख समजून घेण्याऐवजी मला दोष देते. तुमचा नातू अर्णव एक राक्षस आहे. त्याने माझ्याशी खूप चुकीचं वागणं केलंय. हे बघा, सीमा बोलून आपल्या गळ्यावरील दुपट्टा काढते, जिथे ओरखड्यांचे व्रण स्पष्ट दिसत होते. अर्णव आश्चर्यचकित होऊन सीमाकडे पाहत राहतो. अर्णव, काहीतरी बोल, हे सगळं काय आहे? साहिल व निशाली त्याला हलवत विचारतात. सीमा, जे काही झालं ते आपल्याही संमतीनेच झालं, अर्णव सीमाचा हात धरून म्हणतो. सीमा रागाने हात सोडवते. संमती की जबरदस्ती? तू जबरदस्ती केलीस अर्णव. माझी संमती नसताना तू असा विचार केलास? वाटलं पैशांमुळे वाचशील? नाही, मी तुला सोडणार नाही, सीमा संतापात ओरडते. सगळे सुन्न होतात. इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा याला आणि कठोरात कठोर शिक्षा द्या, सीमा आदेश देते. अर्णव आश्चर्यचकित होऊन सीमाकडे पाहतो. मग शांतपणे पोलिसांसोबत चालायला लागतो. सगळे पाहुणे एकमेकांशी कुजबुजू लागतात. हीच का सुरेखाजीचे संस्कार? आजी तर खूप आदरणीय आहे, पण नातवाला नीट घडवू शकली नाही. चला, इथे थांबण्यास काही अर्थ नाही. पाहुणे बोलत बोलत निघून जातात. अर्णव जाताना एक जळजळीत नजर सीमावर टाकतो. साहिल लगेच एखाद्या वकिलाला कॉल करतो.
आजी, कुठे चाललात? निशाली सुरेखाजीला थांबवत विचारते. मी अर्णवकडे. मला खात्री आहे माझा नातू असं कधीच करू शकत नाही. ही मुलगी खोटं बोलते. सुरेखाजी रागाने सीमाकडे पाहत म्हणतात. आजी, मी खोटं का बोलेन? जा, माझी मेडिकल रिपोर्ट बघून या. सीमा धीटपणे म्हणते. सुरेखाजी संतापून तिला एक चपराक लगावतात. तुझ्यासारखी उद्धट मुलगी मी पाहिलेली नाही. स्वतःची इज्जत अशा प्रकारे भंग करतेस? काय वैर आहे तुझं माझ्या नातवाशी, जो तू एवढा घाणेरडा आरोप लावलास? हो, आता खरी गोष्ट बाहेर आली. वैर फार जुना आहे सुरेखाजी. बदला तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा अर्णवला शिक्षा होईल. चूक अर्णवची नाही, अर्णवच्या वडिलांची आहे. निशा शर्मा, आठवतंय की विसरलात? सीमा बोलते. सुरेखाजींच्या डोळ्यात आश्चर्याने पाणी साठतं. निशाली आणि साहिलही सुरेखाजीच्या बदललेल्या चेहऱ्याकडे आश्चर्याने पाहतात. हो ना, लक्षात आहे सुरेखाजी, निशा शर्मा, सीमाकडे आजी येत म्हणाली. तेव्हा निशाली, साहिल आणि सगळेच चकित होऊन सुरेखा आजींकडे पाहत राहिले. तू कोण आहेस आणि निशाला कसं ओळखतेस? मी त्या निशाची भाची आहे, जिच्याशी अर्णवच्या वडिलांनी म्हणजे तुमच्या मुलाने प्रेमाचं नाटक केलं. तिच्यासोबत राहत होता, पण जेव्हा कंटाळा आला तेव्हा तिला सोडून दिलं. ती तुमच्याकडे तिच्या प्रेमासाठी गयावयाच करत राहिली, पण तुम्ही तिला कधी स्वीकारलं नाही. त्यावेळी ती गरोदर होती. दुनियेच्या टोमण्यांना कंटाळून तिने आत्महत्या केली. आईवडिलांच्या निधनानंतर तीच माझी एकमेव होती, पण तुमच्यामुळे तीही माझ्यापासून दूर झाली आणि त्या दिवसापासून मी तुमच्या विनाशाची शपथ घेतली होती. आज तुमची सगळी इज्जत मातीत गेली. सीमा रागाने बोलली. निशा चुकीची होती. तिला फक्त अशोकला स्वतः जवळ ठेवायचं होतं. आम्ही तिला समजावलं होतं की ती आमच्यासोबत राहू शकते, पण तिला हवं होतं की अशोक सगळ्यांना सोडून फक्त तिच्यासोबत राहावा, म्हणून आम्ही नकार दिला. आणि आम्हाला माहीत नव्हतं की ती गरोदर आहे. तुझी दुश्मनी आमच्याशी आहे ना, मग आमच्यावरच घे. अर्णवला मध्ये का आणलेस? माझा अर्णव तुझ्यावर खूप प्रेम करतो, मग तू त्याचं मन का दुखावलं? सुरेखाजीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. बस, कारण अर्णवला त्रास दिला की वेदना तुम्हाला होतील. आणि हे बहाणे कुणा दुसऱ्यासमोर बोला. अर्णवला शिक्षा मिळवूनच मी राहणार. सीमा निर्लज्जपणे बोलली. तू कदाचित आम्हाला ओळखत नाहीस सीमा. आम्ही आमच्या नातवाला वाचवण्यासाठी आकाश पातळ एक करून टाकू. आणि आता तुझं हे तोंड आम्हाला पुन्हा दिसू नये, सुरेखा आजीने ठामपणे सांगितलं. सीमा तिथून निघून गेली. सुरेखा आजी साहिलकडे पाहून म्हणाली, साहिल, काहीही करून अर्णवला घरी घेऊन ये. जितका पैसा लागेल लाव सगळा, फक्त अर्णव घरी परत यायला हवा.
आजी, तुम्ही काळजी करू नका, मी त्याला घेऊनच येईन. निशाली, तू आजींची काळजी घे. मी सतीशसोबत पोलीस स्टेशनला जातो बेलसाठी. साहिल निशालीकडे सुरेखा आजीचा हात देत म्हणाला. मी पण येते, आजीला काकू सांभाळतील. नाही, तू इथेच राहा आणि कुणालाही घराबाहेर जाऊ देऊ नको. बाहेर मीडिया आहे, त्यांच्यासोबत बोलण्यात काही अर्थ नाही. साहिलने निशालीला समजावलं आणि तिथून निघून गेला. हे काय झालं माझ्या अर्णवसोबत? त्याला ती मुलगी आवडत होती म्हणून तर लग्नाचं म्हणाला होता, पण ह्या मुलीने त्याच्यावर आरोपच लावला. देव कधी माफ करणार नाही. अगं सुरेखा, हे मुलगी निशाची भाची आहे. आधी आत्यामुळे त्रास झाला आणि आताही भाऊसाहेबांच्या एका छोट्याशा चुकीमुळे हे सगळं घडलं आहे. यशोदा, आता या गोष्टींनी काही होणार नाही. फक्त प्रार्थना कर की माझं बाळ सुखरूप परत यावं. असं म्हणून सुरेखा आजी निशालीसोबत घरात निघून गेली. श्रीमंत घरातला असशील तू, पण एखाद्या मुलीशी गैरवर्तन करशील? पोलीस निरीक्षक अर्णवकडे रागाने पाहत म्हणाला. सर, मला सीमाशी एकदा भेटायचं आहे. काही गैरसमज झाला आहे. गैरसमज? कसा गैरसमज? आधी एखाद्या मुलीची इज्जत खराब करतोस, मग सांगतोस की गैरसमज झाला. इन्स्पेक्टर म्हणताच त्यांनी अर्णवच्या गालावर जोरात थप्पड मारली. अर्णवच्या डोळ्यात राग लाल झालेला होता. काय घुरतो आहेस? नजर खाली कर. इन्स्पेक्टरने अर्णवचे केस पकडले तेव्हा अर्णवने इन्स्पेक्टरला धक्का देऊन मागे ढकललं. साल्या, पोलिसावर हात उचलशील? इन्स्पेक्टर सकट दोन शिपाई अर्णवला धरून लाठ्यांनी मारायला लागले, पण अर्णवच्या रागामुळे त्या माराचा काहीच परिणाम होत नव्हता. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त सीमा येत होती. इतक्यात साहिल वकिलासोबत पोलीस स्टेशनला पोहोचला. अर्णवची अवस्था पाहून साहिलचा चेहरा संतापाने लाल झाला. तुमची हिंमत कशी झाली अर्णववर हात उचलायची? ह्या तुमच्या पोलीसगिरीची मी चांगलीच खबर घेतो. इतकं म्हणताच साहिलने थेट DIGला फोन केला. काही वेळ फोनवर बोलल्यानंतर साहिल कागद वजा फाईल देत म्हणाला, हे आहेत अर्णवच्या बेलचे पेपर्स आणि हे आहे तुमच्या सस्पेन्शनचे. साहिल अर्णवला घेऊन बाहेर निघाला आणि त्याला घट्ट मिठी मारून म्हणाला, सॉरी भाऊ, थोडा उशीर झाला. अर्णवला गाडीत बसवून ते घरी निघाले. रस्त्यात अर्णवने साहिलकडे पाहत म्हटलं, साहिल, गाडी थांबव. का? काय झालं अर्णव? मी म्हणतो ना गाडी थांबव. अर्णव, आजी आणि निशाली घरी वाट पाहत असतील. मी तुला पोचवतो. तू निघ, मी एकटाच जाईन. तर मग मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. ठीक आहे, चल. अर्णव आणि साहिल सीमाच्या घरी पोहोचले. साहिल, तू इथे थांब, मी येतो. असं म्हणत अर्णव घरात गेला. सीमा अर्णवला पाहून घाबरली, पण स्वतःला सावरत म्हणाली, अर्णव, तू इथे का? आपल्या बायकोला भेटायला येऊ शकत नाही का?
आपलं लग्न झालं नाही त्यामुळे मी तुझी बायको नाही. तू माझी बायको आहेस. विसरलीस? त्या दिवशी तूच तर म्हणाली होतीस की तू माझी बायको आहेस. तर यानंतर काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.